या ठिकाणी तीन जणांचा बळी गेला तरी देखील प्रशासन उपाययोजना करत नसल्यानं शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय नवापूर तालुक्यातील पिंपळा गावातील राजेश गोविंद गावीत वेवर्ष अठ्ठावीस बैलगाडी व दोन बैल घेऊन शेतातून घरी येत असताना दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास रस्त्यावर येत असताना पाण्याचा अंदाज न दोन बैल व बैलगाडीसह शेतकरी पाण्यात वाहून गेला त्यानंतर शेतकरी राजेश गावित यांनी पाण्यात उडी मारत तीन बैलांना वाचवण्यात यश आला मात्र एक बैल कोरडी प्रकल्पाच्या फुगारातील पाण्यात बुडाला आणि बैलाचा मृत्यू झाला राजेश गावित एकटा असल्यानं बैलांना वाचवण्यासाठी मोठी कसरत करावी लागली बैलाची त्यांनी दोरी सोडून वाचवलं यावेळी शेतकऱ्याला अनावर झाले होते परंतु पिंपळा ते मळवान दरम्यान कोरडी प्रकल्पाच्या फुगारातील पाणी साचत ते जुना रस्ता पाण्यात जातो तिथून मार्गस्थ होण्यासाठी या रस्त्यावर पुलाची आवश्यक आहे परंतु पूल नसल्यानं मोठी अडचण निर्माण होतीये पुलाचं बांधकाम करण्यासाठी जिल्हा परिषद अंतर्गत निधी नसल्यामुळे पूल होऊ शकत नाही या संदर्भात जिल्हा प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे 2007 पासून ही समस्या आहे शेतकरी पाण्यात वाट काढत असताना अचानक तोल गेल्यानं बैलगाडी पाण्यात बैल बुडाले यापूर्वीच पूल व रस्ता नसल्यानं तीन जणांचा बळी गेलाय तरी प्रशासन लक्ष देत नाही अजून किती जणांचा बळी घेणार असा सवाल उपस्थित केला जातोय महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी सागर मेटकर विसरवाडी नव ताई काय झालं तुमच्या शेतातले जे बैल होते ते आज पाण्यामध्ये त्यांचा बुडून मृत्यू झाला आहे एका बैलाचा आम्ही पहिले आम्ही खेळणे बाली काचो रस्त हे जुनो त्याने खूप पाय हे म्हणजे जुनी वाटा ती ती वाट दोन म्हणजे बैल ते ती वाट दोन घ्या खूप उंडा मी आम्ही गोला बैल मय गो बैल मय गो हो आणि तिने वाचली है गाडो दी आणि दानकोबी पाय या अजून ही पाण्यात आहे हा त्याला नाही नाही आणि हा त्या बैलांचा म्हणजे तुमचा शेतकऱ्यांचा कायमचा रस्ता होता हा कायम आता आम्ही तो रस्तो त्याव्हाले ही फुला गरज हे आम्हाला फूल बांध आज मय गोय हाज तुमच्याच घरचे आजोबा होते ते पण याच ठिकाणी वारले आणि अजून एक धी ही एक महाबुडी गोय ना त्या महाले एकलीच यकलीत खेताती तो दिह त्यालबी हकेन वासल नो दे म्हणजे महारी महारी आम्हाला बी याला फुला काही अडचण हे येलो आम्हाला कोय जा आम्हाला धान्य लि जाय ना बिर वख पड हे बदाम मध्ये लड जाय आम्हाला आणि एवढ हे पोयर हो गया आम्हाला नोकते हा माझे नाव गणेश स्वरूप सिंग गावित मी पिंपळाचा रहिवासी आहे पिंपळा गावाचा रहिवासी आहे नेमकी अशी घटना घडली की जो शेतकरी आहे तो शेताकडनं घरी निघाला काम वगैरे करून घरी निघाला साडेतीनच्या सुमारास अशी घटना घडली की बैल घेऊन येत असताना जो आधी आ, कच्चा रस्ता होता तो आता पाण्याखाली गेलेला आहे तो रस्ता आधी बैले त्याच रस्त्याने ये जा करत होते त्या कारणामुळे बैलांना वाटलं की इकडनं रस्ता असेल असं त्यांना न कळत डायरेक्ट गाडी फिरून डायरेक्ट पाण्यात गेली आणि पाण्यात बुडली ज्यावेळेस तो शेतकरी उडून मारून पुढे गेला आणि कसं तरी त्याचा जीव धोक्यात टाकून ये ना तो शेतकऱ्याने दोन बैलांना आधी सोडवले जे मागे दोन बैल होते त्याच्यात जेम तेम करून एक सोडवला आणि एक जो आहे ना तो सोडता आला नाही त्याचा मृत्यू झाला त्या बैलाचा आणि ती अजूनपर्यंत ती बैलगाडी तिथंच आहे त्यातच आहे तर शासना शासनाला माझं कळकळीची विनंती आहे की या धरणात जो कोरडी प्रकल्प धरण आहे याच्यात नेमकं आधी इथं जर दोन तीन व्यक्तींचा मृत्यू झालेला पाण्यात बुडून नेमकं असं आहे शेतकऱ्यांची अडचण अशी आहे की पूर्ण हे गाव या बाजूला आहे आणि शेती त्या बाजूला आहे नेमकं शेतकरी ट्यूबवर बसून शेतीसाठी कामाला ट्यूबवर बसून त्या बाजूला जात आहेत तर त्यामुळे ऑलरेडी इथं तीन जणांचा मृत्यू झालेला आहे तर शासनाला अशी विनंती आहे की इथं लवकरात लवकर फूल बांधण्यात यावा असे माझे कळकळीची विनंती आहे सरकारला सांगून सुद्धा अजूनपर्यंत अर्ज वगैरे देऊन सुद्धा जर सरकारची अजून किती आमच्या लोकांचा बळी घेणार लो, आहे शासन श्यासन। हे शासनाकड शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं आणि तत्काळ या आ, जो मार्ग आहे याला काहीतरी पर्यायी रस्ता किंवा इथं ब्रिज बांधून द्यावा अशी कळकळीची कर विनंती आहे हा दादा मी... कैलास गावित पिंपळे गावाचा रहिवासी आहे आणि माझी शासनाला कळकळीत विनंती आहे की आमच्या गावाला म्हणजे हे कोर्डीनाला प्रकल्प झाला आहे तर कोरडीनाला प्रकल्प झाला आहे त्यापासून म्हणजे जो जुना रस्ता होता तो पाण्याखाली गेलेला आहे तर शासनाला मला विनंती आहे की इथे फुल पाहिजे आणि इथे फुल नाही झालं तर अजून दोन तीन लोकांचं मृत्यू पण झालेला आहे दोन तीन लोकांचं म्हणजे दोन तीन चार लोकांचं मृत्यू झालं आहे आतापर्यंत आम्ही शासनाला वारंवार विनंती केली आहे कलेक्टर ऑफिसला तहसील ऑफिसला वारंवार विनंती करूनसुद्धा आम्हाला शासन म्हणजे हे करण्याचा प्रयत्न करतं आम्हाला इतके इकडे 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 तिकडे हे लावा करून हे प्रयत्न करत आहे तर माझी एवढी कर, कळकळीत विनंती आहे की शासनाने काहीतरी लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर फुलाचं किंवा आम्हाला गावकऱ्यांना जे तिकडचे शेतकरी आहेत म्हणजे वनपट्ट्यावाले आहेत शेतकरी आहेत त्यांना फार त्रास होत आहे येण्या जाण्यासाठी होऊन चार पाच किलोमीटर आम्हाला फिरून यावं लागतं आणि या ठिकाणी रस्ता अगोदर हो, मोठा खांडबरा खांडबरा पिंपळाचा म्हणजे सरळ रस्ता होता तो पाणी खाली बुडीत झालेला आहे आणि माझी एवढी विनंती आहे की इथे आता जो हादसा झालेला आहे जो म्हणजे बैल गाडी पाण्यात गेलेली जो हादसा झालेला आहे त्यांना काहीतरी नुकसान भरपाईचं अनुदान किंवा काहीतरी शासनाने हे करावे आणि ते लवकरात लवकर करावे एवढी माझी दोन शब्द बोलून विनंती आहे शासनाला एवढे अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब लाईक करा सबस्क्राईब ला ला करा, करा आणि बेल ऐकून प्रेस करा